नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, मुंबईत मोठा पक्षप्रवेश, शिंदे भाजपाला धक्का. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. शिवसैनिकांचा मातोश्रीवर जल्लोष. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महापालिकेच्या निवडणुका होण्या अगोदरच शिंदे गट आणि भाजपला सोडणाऱ्या या महत्त्वाच्या नेत्यांनी आणि मोठ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी यादी आलेली आहे. शिवसेनेने उद्धव ठाकरे यांना त्यांना गळाला लावला असून मातोश्रीवर पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी शिवसैनिकांनी जल्लोष व्यक्त करून गुलाल उधळला आणि मुंबईवर पुन्हा एकदा आम्हीच भगवा फडकवणार अशी शपथ घेतली. नेमकं काय झालंय ते गेल्या काही दिवसापासून राज्यात युती आघाडीच्या चर्चा सुरू असताना आता उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीवर अनेक जणांचा पक्षप्रवेश करून घेतला आहे. महाराष्ट्र निर्माण सेना आणि शिवसेना उद्धव ठाकरे हे जर एकत्र आले तर आपली मुंबईत डाळ शिजणार नाही असं अनेकांना माहीत आहे. काही महिन्यापासून शिंदे गटाला अनेक माजी नगरसेवकांनी, अनेक पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला, परंतु आता निवडणुकीच्या तोंडावर मनसे शिवसेना ही युती होत असताना तसेच महाविकास आघाडी स्ट्रॉंग होत असताना आता राहिलेले आणि जे गेले आहेत त्यांच्यामध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. जर दोन्ही ठाकरे एकत्र झाले तर आपलं काही खरं नाही या भीतीने अनेक जण पुन्हा एकदा भाजप आणि शिंदे गटाला सोडून शिवसेना मातोश्रीच्या संपर्कात असून त्यांचा काहीच आज प्रवेश झाला. त्यामध्ये मुंबई बाहेरील सुद्धा एक महत्त्वाचा प्रवेश झाला. त्यामध्ये जोशी संघटनेचे अध्यक्ष मारुती आंबुरे यांनी आपल्या हजारो समर्थकांसहित प्रवेश केला. यावेळी सोलापूरचे संपर्क प्रमुख तसेच जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे, अनिल कुकीळ हे उपस्थित होते. यावेळी सर्व शिवसैनिकांनी जल्लोष व्यक्त केला. यानंतर मुंबईत सुद्धा महत्त्वाचा पक्षप्रवेश झाला. यामध्ये मनसेचे वैभव दळवी तसेच मराठा प्रतिष्ठानचे अनेक मोठे मुंबईतील पदाधिकारी यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर आमचा विश्वास आहे आणि मुंबईवर मराठी माणसाचा भगवा फडकवायचा आहे, आम्हाला त्यांना साथ देणार अशी शपथ घेऊन शिवबंधन बांधून शिवसेनेत पक्षप्रवेश केला. आता शिंदे गट आणि भाजपातील असे अनेक जण महत्त्वाचे पदाधिकारी आहेत जे राज आणि उद्धव एकत्र होणार हे बघताच पुन्हा एकदा मातोश्रीची वाट, शिवतीर्थाची वाट धरत आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात जेव्हा निवडणुकांची तारीख डिक्लेअर होईल त्यावेळी सुद्धा अनेक मोठे पक्षप्रवेश होतील यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.